मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामध्ये आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. या कथामाला प्रकरणात आपण आत्तापर्यंत श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांच्या निरूपणाच्या वेळेला सिद्धांत पटवून देण्याकरता दृष्टांत रूपानं ज्या ज्या बोधकथा सांगितल्या त्या त्या बोधकथा आणि त्यांची तात्पर्य पाहिली. याच प्रकरणात श्री महाराजांनी सांगितलेल्या काही छोट्या छोट्या रूपक कथा सुद्धा आल्या आहेत आणि त्यांची तात्पर्य सुद्धा आली आहेत. आज आपण या कथामाला प्रकरणातील काही रूपक कथा पाहणार आहोत. त्यापैकी पहिल्या रूपक कथेचं नाव आहे मला जावई करून घ्या.
एका गावामध्ये एक अगदी गरीब मुलगा होता. वयाला अठरा वीस वर्ष झाल्यावर त्याच गावामधल्या एका मोठ्या व्यापाऱ्याकडे तो नोकरीला राहिला. एक दिवस तो मालकाला म्हणाला, मी तुमचं दुकान अगदी नीट सांभाळीन. मालक बोलला, पण हे सर्व दुकान मी माझ्या जावयाला देणार आहे. यावर मुलगा म्हणाला, मग मलाच जावई करून घ्या म्हणजे झालं. ही रूपककथा सांगून श्रीब्रह्मचैतन्य महाराज त्या रूपककथेचं तात्पर्य असं सांगतात की आपण भगवंताचे होण्याला लायक नाही हे स्पष्टच आहे, पण त्याची सेवा करावी असं आपल्याला मनापासून वाटतं. म्हणून भगवंताला आपण सांगावं की भगवंता, मी अयोग्य आहे खरा, पण तुझी प्राप्ती होण्यासाठी लागणारी तयारी तूच माझ्याकडून करून घे. भगवंत फार दयाळू आहे, तो आपलं म्हणणं ऐकेल आणि आपल्या मनासारखं नक्की करील हे खास आहे, असं श्रीब्रह्मचैतन्य महाराज इथे सांगतात. पुढची रूपक कथा आहे, त्या रूपक कथेचं नाव आहे की बायको आणि शांती. एका मनुष्याची बायको मोठी कजाग होती, भांडकुदळ होती. ती त्याला भारी छळीत असते. ती त्याला वाटेल तसे बोले, वाटेल त्या शिव्या देई आणि घरात कडकड करी. तो मनुष्य आपल्या मित्राला म्हणाला, बघ माझी बायको झोपी गेली की कशी शांत असते. हे ऐकून मित्र हसला. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की रोज भगवद्गीता वाचताना किंवा निरूपण ऐकताना किंवा कादंबरी वाचताना आपलं मन कसं शांत असतं, म्हणजे ते खरं शांत आहे असं का म्हणायचं? कसाही प्रसंग आला तरी किंवा नेहमी ते शांत राहणं हे खऱ्या शांतपणाचं लक्षण आहे. पुढची रूपक कथा पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे हा पाहुणा कोणाचा. एकदा एका गृहस्थाकडे एक पाहुणा आला. नवऱ्याला वाटलं की तो आपल्या बायकोचा मामा आहे. बायकोला वाटलं की हा नवऱ्याचा कोणीतरी आहे. दोन दिवस पाहुणा मजेत राहिला. नंतर नवऱ्यानं बायकोला विचारलं, हा तुझा कोण? ती म्हणाली, छे, तो माझा कोणीच नाही. नवरा म्हणाला, तो माझाही कोणीच नाही. हे जेव्हा पाहुण्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यानं मुकाट्याने काढता पाय घेतला.
या कथेचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की अहंकाराला वाटले की विषय बुद्धीचा धर्म आहे, बुद्धीला वाटलं की तो अहंकाराचा धर्म आहे, पण आपण भगवंताचे आहोत हे जेव्हा दोघांनाही कळलं तेव्हा विषय आपोआप बाहेर पडला. भगवंताचं विस्मरण म्हणजेच विषयाला आमंत्रण आणि भगवंताचं स्मरण हे विषयाचं मरण होय असं श्रीब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. या रूपक कथा अत्यंत छोट्या छोट्या आहेत आणि याची तात्पर्य देखील मोठा बोध देणारी आहेत. आपण आणखी एक रूपक कथा पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे अहो तुम्ही काय शोधता. एकदा एक मनुष्य लावलेला कंदील हातामध्ये घेऊन काहीतरी शोधित फिरू लागला. लोकांनी विचारलं, अहो तुम्ही काय शोधता? तो म्हणाला, माझा कंदील हरवला आहे. लोक म्हणाले, अहो कंदील तर तुमच्या हातातच आहे ना. तेव्हा तो गृहस्थ उमगला. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की आपली अवस्था अशीच आहे. परमात्मा तर अगदी आपल्या हृदयामध्ये आहे. त्याच्या प्रकाशानंच, त्याच्या सत्तेनंच आपले सर्व व्यवहार चालले आहेत. असं असून सुद्धा आपण त्याला इतरत्र शोधित फिरतो, पण आपल्या हृदयात मात्र आपण पाहत नाही. तो आपल्या जवळच आहे. आपण ते गाणं अनेक वेळाला ऐकलंय ना, शोधिशी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देवा हा आपुल्या अंतरी. भगवान खरोखर आपल्या अंतःकरणात विराजमान आहेत आणि आपण मात्र त्यांना अनेक ठिकाणी शोधत असतो. कुठे शोधिशी रामेश्वरान, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. आपण सगळ्यांनी ही काळजी घेतली पाहिजे की आपण हृदयस्थ विराजमान असलेल्या येशाम हृदयस्थो भगवान मंगलायतनम हरिही अशा त्या भगवंताचा ठाव ठिकाणा अगोदर आपल्या अंतःकरणामध्ये घेतला पाहिजे. आपण अंतःकरणामध्ये भगवंताचा जर शोध घेतला तर तो चटकन आपल्याला सापडेल. त्या माणसाला त्याच्या हातातच कंदील होता, पण तो कंदील हातामध्ये कंदील घेऊन तो सर्वत्र आपला कंदील शोधत होता. त्याला जसं हातातल्या कंदिलाचं विस्मरण झालं तसं आपल्याला अंतःकरणातल्या भगवंताचं विस्मरण झालेलं आहे. आपण आपल्या अंतःकरणातल्या भगवंताचं विस्मरण होऊ नये असं जर वाटत असेल तर आपल्या सद्गुरूंनी दिलेलं जे काही साधन आहे, आपल्या सद्गुरूंनी दिलेली जी काही उपासना आहे, आपल्या सद्गुरूंनी दिलेली जी काही साधना आहे ती आपण नित्यनियमाने करावी, म्हणजे हृदयस्थ भगवंताची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. आणखीन एक रूपक कथा पाहूयात. ही रूपक कथा मोठी गोड आहे. या रूपक कथेचं नाव आहे विहिणीचा मानापमान.
लहान मुली भातुकलीचा खेळ खेळत होत्या. त्यापैकी एक मुलीची आई झाली, दुसरी मुलाची आई झाली. मुलीच्या आईनं विहिणीला मेजवानी केली. विहीण जेवायला बसली होती. तिनं बासुंदी मागितली. आता मुलीच्या आईनं एक बोळकं आणून ते तिच्या पानात ओतलं. त्याबरोबर विहीण रागावून ओरडली, हे हो काय, मी मागितली बासुंदी आणि तुम्ही आपली आमटी आणून वाढली, हे शोभतं का? मुलीची आई परत गेली आणि दुसरं बोळकं घेऊन आली. दोन्ही बोळकी रिकामीच होती. विहीण मात्र खुश झाली. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की उपासनेच्या दृष्टीनं व्यवहाराला भातुकली इतकंच महत्त्व आहे. व्यवहारात मोठा मान मिळाला काय किंवा अपमान झाला काय, भगवंताच्या दृष्टीनं त्याची फारशी किंमत नाही. हे लक्षात ठेवून जो वागेल त्याच्या मनावर सुखदुःखाचा फारसा परिणाम होणार नाही. आपले श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला सांगतात ना की हाची सुबोध गुरूंचा खेळा आईसा प्रपंच मानावा. हा प्रपंच हा या भातुकलीच्या खेळासारखा आहे. या प्रपंचामध्ये मान मिळाला काय किंवा अवमान झाला काय, त्याला फारशी किंमत साधकानं देऊ नये. हे लक्षात ठेवून जो साधक वागेल त्याचं मन या सुखदुःखाच्या लाटांनी विचलित होणार नाही, तो आपल्या साधना मार्गापासून भ्रष्ट होणार नाही. मन एकाग्र करण्याकरता ही ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेली गोष्ट आपल्या सगळ्या साधकांना खूप मार्गदर्शक आहे, खूप उपयोगी आहे. आणखीन एक छानशी अशी रूपक कथा पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे बायकोचा पगार. एक मोठा श्रीमंत मनुष्य होता. त्याच्या घरी पुष्कळ नोकर चाकर, गडी माणसं, नातेवाईक, बायका मुलं वगैरे माणसं होती. एकदा त्याचा मित्र भेटायला आला. त्यानं मालकाला विचारलं, मित्रा, या गडी माणसांना तू पगार काय देतोस? त्यानं सांगितलं, घरच्या गड्याला जेवून खाऊन महिना सहा हजार रुपये देतो, स्वयंपाक्याला महिना पाच हजार रुपये देतो, मोलकरणीला पाच हजार रुपये देतो. मित्रानं विचारलं, तुझ्या बायकोला पगार काय देतोस? त्यानं सांगितलं, अरे हे रे काय विचारतोस, ती सर्वस्वी माझीच आहे, म्हणून आहे हे सगळं. जे काही आहे, जे काही दिसतंय, हे जे काही आहे हे सगळं तिचंच आहे. या गोष्टीचं तात्पर्य महाराज मोठं गोड सांगतात. श्रीब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात, जो भगवंताला अनन्य शरण गेला त्याला सगळे नियम माफ असतात. बायको नवऱ्याशी अनन्य झाली की जे जे नवऱ्याचं आहे ते ते तिचंच होतं. त्याचप्रमाणे आपण भगवंताशी अनन्य झालो की भगवंताचं जे जे काही असेल ते ते सगळं आपलं बनतं.
भगवंताचं यश, भगवंताची कीर्ती, भगवंताचं ऐश्वर्य, भगवंताचं औदार्य, भगवंताच्या अंगी असणारे सहाही गुण, यशश्री औदार्य, भक्तिज्ञान वैराग्य, हे सहाही गुणवर्य वसती जेथ. भगवंताची भक्ती, ज्ञान, वैराग्य, यश, श्री, औदार्य हे भगवंताचे जे काही षडगुण आहेत ते भक्ताचे बनू शकतात, ते साधकाचे बनू शकतात. पण त्यासाठी साधकाने भगवंताच्या ठिकाणी अनन्य झालं पाहिजे. जशी एखादी बायको आपल्या नवऱ्याच्या ठिकाणी अनन्य होते, ती आपलं कुळगोत्र विसरते, आपलं नाव विसरते आणि आपल्या पतीच्या ठिकाणी अनन्य होऊन राहते, तद्वत भक्तानं भगवंताच्या ठिकाणी अनन्य होऊन राहिलं पाहिजे. जसं नवऱ्याचं सगळं ऐश्वर्य हे बायकोचंच असतं, तसं भगवंताचं सगळं ऐश्वर्य देखील भक्ताचं बनू शकेल. त्यांनी मात्र अनन्य झालं पाहिजे, असं तात्पर्य श्री महाराज इथे सांगतात. श्री महाराजांच्या या रूपक कथा अतिशय छोट्या छोट्या आहेत, पण या रूपक कथातनं मिळणारा बोध मात्र खूप मोठा आहे. या प्रकरणातल्या इतर काही रूपक कथा ज्या काही शिल्लक राहिलेल्या आहेत त्या आपण आगामी भागामध्ये बघूयात. आज ऐकलेल्या रूपक कथा तुम्हाला कशा वाटल्या प्रतिक्रियेमध्ये नक्की प्रतिक्रिया लिहून कळवा. तुमचं नाव, गाव आणि तुमची कॉमेंट प्रतिक्रिया म्हणून आम्हाला लिहून कळवा. तुम्ही अद्यापही आमचं gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्राचे जवळपास दोनशेहून अधिक भाग आपले प्रकाशित झाले आहेत. हे भाग तुम्ही सर्व बघा, दररोज एक एक भाग बघण्याचा नियम करा आणि तो एक एक भाग अनेक लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं वाङ्मय, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं उपदेशामृत अनेक लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या प्रयत्नामध्ये आम्हाला तुमचं सहकार्य होईल. आज झालेलं श्री महाराजांचं हे चरित्र चिंतन किंवा श्री महाराजांनी सांगितलेल्या या बोधकथा, या रूपककथा यांचं चिंतन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला श्री महाराजांच्या वाङ्मय सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.